आजही करताय, नेमकं याबाबत काय आहे?
गिरीश महाजन म्हटलं की तुम्ही अजूनही प्रयत्न करताय.
खरं म्हणजे या प्रश्नाचं उत्तर द्यायची मला काही आवश्यकता वाटत नाही. एक साधी गोष्ट आहे की नाथाभाऊ भाजपमध्ये यायला धडपड करताय, नाथाभाऊची इच्छा आहे. मला जर जायचं असेल तर यांच्या परवानगीची मला गरज नाही, पहिली गोष्ट. मी फार पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीत काम करणारा कार्यकर्ता होतो. चाळीस बेचाळीस वर्षामध्ये यांच्यापेक्षा वरिष्ठांशी माझे संबंध चांगले आहेत, आजही आहेत. पक्षाचे तत्वाशी मतभेद असू शकतात, पण व्यक्ती म्हणून मी कधी कधी एकमेकाशी मारामारी केल्याने निर्मूल कधी नाही. असं काही नाही की मोदीजी का नड्डाजी का अन्य विनोदजी का राजनाथ सिंहजी यांना मी कधी भेटलो नाही असंही नाही. रक्षाताई माझ्या घरात खासदार असल्यामुळे अनेक वेळा त्यांच्या माझ्या भेटीगाठी स्वाभाविकता होणं स्वाभाविक आहे, परंतु माझ्या पक्षाशी मी एकनिष्ठ राहिलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, मी आता भाषणामध्ये सांगितलं की आमचे अनिल पाटील असतील का आमचे गिरीश भाऊ असतील, त्यांचा चार महिन्याचा आमदार आहे, मी पाच वर्षाचा आमदार आहे पवार साहेबांच्या कृपेने, आणि मजबूत आहे. पाच वर्षाची आमदारकी सोडून परत जावं असं काही मेजर कारण असलं तर आतापर्यंत कारण जे होते ते संपले, ईडी बिडी हे ते ते बऱ्यापैकी तेव्हाच जायला पाहिजे होतं किंवा आजही जायला पाहिजे होतं. आजही तुम्ही पाहता की मला नोटीस आल्या आहे, माझ्या जमिनी जमा झाल्या वगैरे वगैरे. हा इतिहास मी नव्याने सांगितले ते तुम्हाला माहिती आहे. म्हणजे मला किती छळलं या लोकांनी, किती पळले तुम्हाला माहिती. अशा कारकिर्दीत तर मी रवींद्र वायकरांसारखं जायला काहीच अडचण नव्हती, मला कोणी म्हटलंही नसतं, यांनाही म्हटलं असतं मी काय करत, मला जर एवढं घेरला याने मी काय करू. माझी मनापासून इच्छा नाही आहे आणि जेव्हा माझी इच्छा होईल तर मी पवार साहेबांना कळलं.
होणारच नाही, होणारच नाही.
त्यांच्या संमती का नाही? पाच वर्ष आमदारकी सोडून जाणार काय मूर्ख आहे काय?
इच्छाच होणार नाही, इच्छाच होणार नाही म्हटलं असं.
चर्चा होण्यापाठीमागे जे काही कारण.
भाऊ, रक्षाताईच्या माध्यमातून निरोप पाठवले जात आहेत, तुम्ही भाषणामध्ये पण बोलला. रक्षाताईच्या माध्यमातून निरोप पाठवले जात आहेत, तुम्ही भाषणात.
एक स्वाभाविकता असतं. रक्षाताईने मला तर कधी भाजपमध्ये असं सांगितलं नाही, कधीच कुणी काढला तो ते मला माहिती नाही, पण रक्षाताईनं मला या आवाहन करावं इतपत रक्षाताई पण अजून मोठी झाली नाही.
एक मी सांगतो ना, माझे सरळ संबंध, बोलणं चालणं हे ते नड्डाजींशी आहे, हे मी कधी लपवून ठेवलं नाही. पवार साहेबांना माहिती आहे. सर्वांना दिल्लीत गेल्यानंतर सेंट्रल हॉलमध्ये बसल्यानंतर कोण मला भेटतं, त्यावेळेस माझ्याबरोबर सुप्रियाताई बसलेले असतात, त्यावेळेस रक्षाताई बसलेले असतात, त्यावेळेस आमच्या भाजपचे सगळे नेते मंडळी मला भेटतात किंवा मी त्यांना भेटायला जातो. म्हणून व्यक्तिगत संबंध सोडलेले नाही आहे. तर सोडावं काय सोडावं, पण मला एवढं समजतं की माननीय शरद पवार साहेबांनी मला सहा वर्षासाठी आमदारकी अशा कालखंडात मिळवून दिली त्यावेळेस मी अंधारात होतो आणि ते सोडण्यासाठी एखादं प्रमुख कारण असं नाही आहे. आणि मी कोणतीही गोष्ट पवार साहेबांच्या सल्ल्याशिवाय आजपर्यंत तरी केलेली नाही. अजूनही आता तसा काही विषय माझ्या डोक्यामध्ये आता तरी नाही, या क्षणाला नाही. पुढच्या क्षणाला ते मोकळेपणे पत्रकार परिषद घेऊन घेऊन मी असं लपून छपून जाणार नाही, उघडपणे जाईल, पण पवार साहेबांच्या सल्ल्याने जाईल.